हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla या मालिकेच्या आजच्या सोमवार 25 ऑगस्टच्या एपिसोडमध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आलाय. मग नेमकं काय घडलंय हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कृष्णाचं लग्न मोडलं म्हणून सावित्री मनातून तर खूप खुश असते, परंतु संपूर्ण गावासमोर ती नाटक करू लागते आणि कृष्णाला काहीबाही बोलू लागते. ती कृष्णाला म्हणते, ए ग इकडे झिपरे, तू गावाचं भलं करायला गेली, समाजसेवा करायला गेली आणि स्वतःची अब्रू अशी वेशीवर टांगली. आता तुझ्याशी लग्न कोण करणार? कुणीही करणार नाही. म्हटलं होतं अशी समाजसेवा नाही करायची, आपण भलं आपलं काम भलं, पण तू माझं ऐकलं नाही आणि आता गावासमोर तुझी इज्जत वेशीवर टांगली गेलीये. आता तुझ्याशी लग्न कोण करणार? आयुष्यभर अशीच बिन लग्नाची राहा. हे ऐकून कृष्णाला खूप वाईट वाटतं, ती रडू लागते. तर दुष्यंत सुद्धा दुःखी होतो आणि सावित्री ही तर चक्क कृष्णाला मारू लागते. दुष्यंत म्हणतो, तिला मारू नका, तिची काहीही चूक नाहीये. तर सावित्री ही दुष्यंत समोर हात जोडून म्हणते, दुष्यंत सरकार, तुम्ही महालात राहणारी माणसं आहात, तुम्ही कमरेचं काढून डोक्याला बांधून नाचलं ना तरी गाववाले तुम्हाला काही बोलणार नाही, तुमचा उदो उदो करतील. परंतु गरीब माणसाचं पोर हे दात काढून हसलं ना तरी त्याची इज्जत सगळ्याच गावासमोर निघेल, लोक त्याला नावं ठेवतील आणि माझ्या पोरीचं तेच झालंय, आता तिच्याशी कुणीही लग्न करणार नाही. हे सगळं ऐकून krushna तर दुःखी होते, परंतु जयकांत मात्र चांगलाच खुश होतो. सावित्री ही कृष्णाला रागारागाने तेथून घेऊन जात असते. तेव्हा बाळजाबाई सावित्रीला थांबवते आणि म्हणते, सावित्रे काय झालंय तुला, एवढा धिंगाणा कशाला घालतेस? आज तुझ्या पोरीने खूप मोठं काम केलंय, तिने संपूर्ण गावाला वाचवलं त्या भोंदूबाबाच्या कारनाम्यांपासून आणि सगळ्या गावाचा तिच्यावर विश्वास आहे, आम्हाला सगळ्यांना तिचा अभिमान आहे. तुला हीच भीती आहे ना की तिचं लग्न होणार नाही? नको काळजी करू, आजपासून तिच्या लग्नाची जबाबदारी मी घेतली. अशी एक काय 101 चांगली स्थळं, सोन्यासारखी मुलं तिच्यासमोर मी आणेल आणि तिचं लग्न लावून देईल, तू काळजी करू नको. हे ऐकून सावित्रीला जबर धक्काच बसतो. तेव्हा आढळराव हे सगळं मोबाईलमध्ये रेकॉर्ड करत असतात. बाळजाबाई म्हणते, तुझी पोरगी खूप हिमतीची आहे, खरंच चांगल्या मनाची आहे, तिने आज गावासाठी खूप काही केलंय, आम्हाला सगळ्यांना तिच्यावर विश्वास आहे की ती काहीही चुकीचं करू शकत नाही, त्यामुळे तू सुद्धा जास्त त्रास करून घेऊ नको, तुझ्या पोरीचं लग्न नक्की होईल. तेव्हा कुठे सावित्री ही खोटं खोटं हसण्याचं नाटक करते आणि कृष्णाचा हात पकडून तिला तेथून घेऊन जाते. दुष्यंत आणि krushna एकमेकांकडेच पाहत असतात. थोड्या वेळानंतर सावित्री, krushna, भक्ती हे घरी पोहोचतात. सावित्री खूप चिडलेली असते आणि कृष्णावर ओरडून म्हणते, आता समाजसेवा केली ना, गावाचं भलं केलं ना, आता घरची कामं करायची, घरात सेवा करायची, त्याशिवाय पोटाला अन्न नाही मिळणार तुला सुद्धा आणि मला सुद्धा. असं म्हणून सावित्री रागारागाने तेथून निघून जाते.
krushna रडू लागते. तर दुसरीकडे बाळजाबाई आणि आढळराव रूममध्ये बसलेले असतात. बाळजाबाई ही आढळरावांना चिडवण्यासाठी म्हणते की मला तर खूप कामं आहेत, दलपत भाऊजींना किती वेळेस सांगितलं की सगळ्या सह्यांची कागद एकत्र आणत जाऊ नका, पण ते काही ऐकत नाही. ते तरी काय करतील? आता मी सरपंच होणार, इलेक्शन जिंकणार, मग 5 गावांचा कारभार मला पाहावा लागेल, मला सगळी जबाबदारी घ्यावीच लागेल ना. आढळराव काहीही उत्तर देत नाही. त्याच वेळेस तेथे दुष्यंत येतो आणि म्हणतो, आई मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचंय. तर दुसरीकडे krushna ही खूप दुःखी असते आणि रडत असते. भक्ती तिला समजावून सांगते, नको काळजी करूस, जे काही घडलं ते चांगलं घडलं आणि अशा हलक्या कानाची आणि अर्ध्या डोक्याची माणसं होती, आपलं ऐकून घ्यायला तयारच नव्हते. अशा माणसांच्या घरात तुझं लग्न नाही झालं ते चांगलं झालं, तुला खूप चांगलं स्थळ मिळेल. आणि आता बाळजाबाईने सुद्धा तुझ्या लग्नाची काळजी घेतली ना, जबाबदारी घेतली ना, मग टेन्शन घेऊ नको. सावित्री हे सगळं ऐकत असते. भक्ती krushnaला विचारते, हे सगळं झालं पण मला एकच कळत नाहीये, तुला पाहणारी माणसं ही तर संध्याकाळी येणार होती ना, मग ती अचानक दुपारी कशी काय आली? त्यांना हे कुणी सांगितलं? सावित्रीला आठवतं की आपणच त्या माणसांना फोन करून सांगितलं होतं की तुम्ही संध्याकाळी नाही तर दुपारी या, कारण आम्हाला संध्याकाळी बाहेर जायचंय. आता ही गोष्ट जर krushna आणि भक्तीला कळली तर आपलं काही खरं नाही. हा विचार करून सावित्री पुढे येते आणि म्हणते, काय ग भक्ते, माझ्या मागे काय काय बोलतेस? जे बोलायचं तोंडावर बोल ना. तुला काय वाटतं, त्या लोकांना फोन करून मी बोलवलं होतं का लवकर की दुपारी या? भक्ती म्हणते, हो मला असंच वाटतं, कारण मला त्यांनी फोन करून सांगितलं होतं. हे ऐकून सावित्रीला जबर धक्काच बसतो. तर दुसरीकडे दुष्यंत हा बाळजाबाईला विचारतो की खरंच krushnaचं लग्न आता होणार नाही का? हे सगळं माझ्यामुळे झालंय, कारण मीच तिला या प्लॅनमध्ये सामील करून घेतलं होतं. तेव्हा बाळजाबाई दुष्यंतचं खूप कौतुक करते आणि म्हणते, माझा लेक आता गावातील लोकांबद्दल विचार करायला लागलाय. कालपर्यंत जो गावच्या लोकांचा तिरस्कार करायचा त्याने आज गावासाठी एवढं काही केलं, त्या बटूक बाबाला पळून लावलं, त्याचं सत्य सगळ्यांसमोर आणलं आणि आता krushnaचा सुद्धा विचार करतोय. तेव्हा आढळराव म्हणतात, पण मला असं वाटतंय तू त्या krushnaसाठी एखादं चांगलं स्थळ पाहायला हवं. बाळजाबाई चिडून म्हणते, तुम्हाला जर त्या krushnaची एवढीच काळजी वाटत असेल ना तर एखादा उपवर नाहीतर बीजवर पहा तिच्यासाठी. आढळराव म्हणतात, दुष्यंत मला असं वाटतं. तर दुष्यंत चिडून म्हणतो, मी माझ्या आईशी येथे बोलायला आलोय, तुमच्याशी नाही, मध्ये मध्ये बोलू नका. आढळराव खूप दुःखी होतात आणि तेथून निघून जातात.
तेव्हा दुष्यंत हा बाळजाबाईला म्हणतो, मला खरंच खूप काळजी वाटते. तर बाळजाबाई त्याला समजावून सांगते, मी घेतली ना तिच्या लग्नाची जबाबदारी, काळजी करू नको, 1 से 100 असे भारी भारी पोरं मी तिच्यासमोर उभं करेल, पण तुझं हे वागणं मला खूप आवडतंय, तू टेन्शन घेऊ नको, असं म्हणून ती दुष्यंतला जवळ घेते. तर आढळराव हे सगळं ऐकतात आणि विचार करतात, तू फक्त गावाचा नाही तर आपल्या घराचा, आपल्या वाड्याचा सुद्धा खूप चांगला विचार केलाय बाळजा, आता पहा मी काय करतो. तर इकडे सावित्री ही krushna आणि भक्तीसमोर कबूल करते, हो मीच त्या पाहुण्यांना फोन केला होता, मीच त्या पाहुण्यांना म्हटले की लवकर या, पण मला काय माहीत होतं तुझी ही krushna संपूर्ण गावासमोर वेशीवर उभं राहून स्वतःची इज्जत टांगणार आहे आणि त्याच वेळेस ते पाहुणे येतील आणि तेथेच थांबतील, हिचं सगळं सत्य पाहतील, मी काय अंतर्यामी आहे की काय. तेव्हा भक्ती आणि सावित्रीमध्ये भांडण सुरू होतं. तर krushna ही भक्तीला थांबवते आणि म्हणते, तू म्हटलीस ना ती अर्ध्या डोक्याची माणसं होती, त्यांच्याशी माझी सोयरीक नाही जुळली हे चांगलं झालं, पण तुम्ही दोघी भांडू नका, आई माझ्या रागावते चिडते, पण माझं वाईट व्हावं असं तिला कधीच वाटत नाही, ती अशा विचाराने हे करणार नाही, असं म्हणून krushna तेथून निघून जाते. सावित्रीला खूप आनंद झालेला असतो की कृष्णाचं लग्न नाही झालं. रात्र होते, krushna ही गाडीवर बसून शेतात जात असते, पण तिचा रस्ता कोणीतरी अडवलेला असतो, रस्त्यात दगडं ठेवलेली असतात. krushna तेथे थांबते आणि गाडीवरून खाली उतरते. त्याच वेळेस जयकांत तेथे येतो आणि चक्क तिचं तोंड दाबून तिला शेतामध्ये घेऊन जातो. त्यामुळे krushna खूप घाबरते आणि जयकांतला म्हणते, जयकांत सोड मला. तर जयकांत म्हणतो, तुला मी येथे काही करायला नाही आलोय, फक्त एक सांगायला आलोय की आधीच तुझी गावात खूप बदनामी झालीये, तुझं लग्न मोडलंय, त्यामुळे माझ्याशी लग्न कर, तू राणी म्हणून राहशील, तुला काबाड कष्ट करण्याची गरजच नाहीये, माझ्याशी लग्न कर. परंतु krushna खूप चिडते आणि म्हणते, सोड मला, आणि ती त्याच्या हातावर नख मारून तेथून गाडी घेऊन पळून जाते. जयकांत खूप खुश होतो आणि विचार करतो, तू कितीही विरोध केला ना तरीही तुला माझ्याशीच लग्न करावं लागणार, मी तुला राणी बनवणारच. krushna घरी परत येते आणि तिच्या वडिलांच्या फोटोसमोर उभी राहून रडू लागते. तिला झालेल्या सगळ्या घटना आठवतात की आज गावात काय घडलं, जयकांतने काय केलं, आपले बाबा आपल्याला काय म्हणायचे, हे सगळं आठवून ती ढसाढसा रडू लागते. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की krushna खूप दुःखी असेल, तर दुसरीकडे आढळराव एक प्लॅन बनवतील का जर बाळाला पुरून उरणारा कुणी असेल तर ती म्हणजे krushna, आणि कृष्णाच आता दुष्यंतची बायको बनणार, या घरची सून बनणार. मग आता आढळराव काय प्लॅन बनवतील हे तर पुढील एपिसोडमध्ये कळेलच, परंतु तोपर्यंत halad rusli kunku hasla या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो.